हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आज मी पुन्हा एका नवरीचे ब्लाऊज शिवलेले आहे, ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर फर्स्ट ब्लाऊज दाखवते अगोदर कसं शिवलं आहे. तर हा वर्कचा ब्लाऊज आहे. तर हा वर्कचा ब्लाऊज आहे, हा प्रिन्स कट आहे. तुम्ही बघू शकता प्रिन्स कट पाठीमागून पण हे असं वर्क केलेलं आहे ह्याला. खूप छान असा हा वर्क केलेला आहे, बघू शकता. खूप छान असा वर्क केलेला आहे. हा नेटला पण असं थोडंसं वर्क केलेलं आहे आणि बाहीला पण असं वर्क केलेलं आहे. तर ही स्लीव्ज आहे. तर खूप हा सुंदर ब्लाऊज झालेला आहे, मला पण खूप आवडला आहे. आणि हे बघा, हे नॉट आहे, दोन लटकन बनवलेले आहेत याला इथे. खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे हा, पाहू शकता तुम्ही. एकदम मस्त असा ब्लाऊज झालेला आहे शिवून. त्याच्यानंतर हा पण दुसरा एक आहे. प्रिन्स कट आहे हा पण. मी नॉट बांधून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल कसा झाला आहे तो. त्याच्या मोठ्या बाहीला पण काठपदर साडीवरचा आहे हा. पाठीमागून असं गळा आहे, याचा गोल गळा आहे, जास्त काही नाही, फक्त गोल गळा शिवलेला आहे. खाली बघा बॉर्डर लटकन मारलेलं. तर हे सगळे नवरीचेच आहे. त्यातला हा फक्त नवरीच्या बहिणीचा ब्लाऊज आहे एक, बाकी सगळे नवरीचे आहेत. हुक लावून वगैरे व्यवस्थित दाखवते.
तर हा बघा, हा पण प्रिन्स कटच आहे. पाठीमागून असा थोडासा मटका गळा आहे, नॉर्मल. तिला तसाच पाहिजे होता, जास्त ब्रॉड नव्हता पाहिजे. इथे ही बघा, ही 3/4 स्लीव्ज आहे, ही पण लॉंग स्लीव्ज आहे, प्रिन्स कट आहे. हा पण ब्लाऊज, हा नवरीच्या बहिणीचा ब्लाऊज आहे, फुलवरीचा. सिम्पलच ठेवलेत, काही काही कस्टमरला सिम्पल आवडतात ब्लाऊज, जास्त न वटावटा करतात. तर तशातलंच हे कस्टमर आहे, ह्यांना पण जास्त लई केलं नाही. आता आणखी एक आहे, हा नवरीचा आहे, हा प्रिन्स कट आहे, बघू शकता. हा प्रिन्स कट, प्रिन्स कट पाठीमागून बघा, थोडासा मटक्यासारखा गोल आहे. त्याची स्लीव्ज 8.5 इंचच आहे. तिला छोट्या स्लीवचे म्हणजे आवडत नाही तिला, तिला लॉंगच आवडतं, त्याच्यामुळे आपण बसून तेवढं ह्याचं ॲडजस्ट केलेलं आहे. इकडून पण पहा, जेवढं बसेल तेवढंच आपण ॲडजस्ट केलेलं आहे. Customer choice. त्याच्यानंतर हा पण एक आहे, साध्या साडीवरचा आहे हा. हा पण नवरीचा ब्लाऊज आहे, 3/4 स्लीव्ज ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. इकडून पण प्रिन्स कट पुढून आणि पाठीमागून गोल गळा आहे, साधा सोपा. तर ही झाली सगळी नवरीची ब्लाऊज. हे तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि असेच ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.